मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
आज आमदार साहेबांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तसंच या आमदार साहेबांचं काम म्हणजे खूप, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आमदार साहेबांचं काम खूप व्यापक आहे. म्हणजे याच्या वीस वर्षापूर्वी आमदार साहेब मुरबाडमध्ये येण्याआधीचं मुरबाड एक साधं नॉर्मल असं खेडेगाव होतं आणि या खेडेगावाचं रूपांतर आमदार साहेबांनी सिटीमध्ये आणलं. गावोगावी खेडोपाडी, आमदार रस्ते, पाणी, शेतकऱ्यांच्या हिताचे विषय असतील ते सर्व प्रश्न मार्गी लावले आणि मुरबाड तालुका पूर्ण शांत संयमी असं ठेवला संयमी ठेवला. अशा ह्या अशा ह्या महान नेत्यांना, अशा ह्या कार्यसम्राट म्हणजे अशा ह्या महान नेत्यांना, कार्यसम्राट आमदार साहेबांना राज्य मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं ही माझी ही आमची सर्व तरुणांची, सर्व या मुरबाड मतदारसंघातील सर्व जनतेची इच्छा आहे की आमदार साहेबांना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावं, ही आमची ही इच्छा व्यक्त करतो.